नमस्कार, आपलं स्वागत आहे Maharashtra Samachar न्यूज मध्ये. देवगिरी हॉस्पिटल येथे किडनी प्रत्यारोपण यशस्वीरित्या करण्यात आले. परभणीत देवगिरी हॉस्पिटलमध्ये ऐतिहासिक अशा पहिल्यांदाच किडनी प्रत्यारोपण एका रुग्णांना यशस्वीरित्या करण्यात आले. त्या संदर्भातच माहिती देण्यासाठी हॉस्पिटलमध्ये पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. पत्रकार परिषदेला डॉक्टर रमेश तेंडसे, डॉक्टर अमोल कर्तन, डॉक्टर दीपक कोंढावार, डॉक्टर एकनाथ गबाले, डॉक्टर श्रुती, डॉक्टर राजगोपाल काल्हानी, विनोद डावरे यांची उपस्थिती होती. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर नंतर पहिल्यांदाच परभणीत किडनी प्रत्यारोपण ही शस्त्रक्रिया करण्यात आली. 21 वर्षीय तरुणीला तिच्या वडिलांनी ही किडनी दिली. अतिशय गरीब परिस्थितीतले असणारे हा रुग्ण, याला डॉक्टर टेंगसे, डॉक्टर दीपक कोंढावार, डॉक्टर कडतन यांच्या अथक परिश्रमाने सलग 5 तास ही शस्त्रक्रिया झाली. ही शस्त्रक्रिया यशस्वी ही संपन्न झाली. यात रुग्ण तसेच रुग्णाला ज्यांनी किडनी दिली त्यांचीही तब्येत अतिशय चांगली आहे. प्रतिकूल परिस्थितीतील असणाऱ्या या रुग्णाला मुख्यमंत्री सहाय्यता निधी उपलब्ध करून दिला. तसेच इतर लोकांच्या मदतीने आणि डॉक्टरांच्या सहकार्याने रुग्णाला नवजीव संजीवनी देण्यात आली. देवगिरी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर एकनाथ गबाले यांच्यासह हॉस्पिटलच्या सर्व कर्मचाऱ्यांनी शस्त्रक्रिया पूर्ण करण्यासाठी खूप परिश्रम घेतले. प्रतिनिधी परवेज शेख, परभणी.